सोलापुरात श्री सिद्धेश्वर फिजिओथेरपी कॉलेजमध्ये जागतिक भौतिकोपचार दिवस उत्साहात साजरा करण्यात आला. सात रस्त्यापासून श्री सिद्धेश्वर मंदिरापर्यंत जनजागृती रॅली काढत फिजिओथेरपीचे महत्त्व पटवून दिलंय.
जागतिक भौतिकोपचार दिवसानिमित्त सोलापुरात श्री सिद्धेश्वर फिजिओथेरपी कॉलेजने जनजागृती रॅलीचे आयोजन केले. सात रस्ता ते श्री सिद्धेश्वर मंदिरापर्यंत काढण्यात आलेल्या या रॅलीत विद्यार्थ्यांनी पथनाट्याद्वारे फिजिओथेरपीचे महत्त्व सांगितले. सोलापूरचे धर्मराज काडादी यांनी रॅलीला हिरवा झेंडा दाखवला. या उपक्रमाद्वारे सुदृढ जीवनशैलीसाठी भौतिकोपचाराचे फायदे लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न झाला.
सोशल मीडियाचे ॲडिक्शन, बीपी, डायबिटीस, सिगारेट आणि दारूचे सेवन यांचा आपल्या आरोग्यावरती कसा दुष्परिणाम होतो, आता आपण ते पाहूया.
मैं doctor Suresh Kumar, principal, Shri Siddheshwar college of physiotherapy, Solapur. आज वर्ल्ड फिजियोथेरेपी डे के उद्देश्य से फिजियोथेरेपी अवेयरनेस रैली आयोजन किया है. इसके मकसद लोगों में फिजियोथेरेपी के बारे में जागरूक निर्माण करना. आज हमारे दो सौ बीस स्टूडेंट्स आणि स्टाफ सात रास्ता से रंग भवन फिर श्री सिद्धेश्वर मंदिर आयोजन किया है.